कोगनोळीत पेन्शन पत्राचे वितरण. कोगनोळी येथील ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या विधवा व वयोवृद्ध पेन्शन पत्राचे वितरण मान्यवरांच्या हस्ते झाले. तौसिफ मुल्ला यांनी स्वागत केले. यावेळी बोलताना कुमार भटकर म्हणाले, ग्रामपंचायत सदस्य सुनील माने यांनी पंचायतीच्या माध्यमातून विविध विकासकामे राबवले आहेत. आतापर्यंत त्यांनी अनेक विधवा, अपंग, वयोवृद्ध लोकांना पेन्शन मंजूर करण्यासाठी प्रयत्न करून मंजूर करून आणले आहे. यामुळे अनेक लोकांना आर्थिक लाभ झाला आहे. यावेळी कल्पना नवाळे, सुप्रिया कागले, स्वाती पंढरे, शर्वरी नवाळे यांना विधवा तर सदाशिव देसाई यांना वयोवृद्ध पेन्शन पत्राचे वितरण केले. यावेळी प्रकाश पवार, धोंडीराम माने, संतोष पाटील, संजय माने, दीपक माने, रवी मळगे, निलेश माने यांच्यासह अन्य ग्रामस्थ, महिला उपस्थित होते.
स्वाभिमानी रयत क्रेडिट सोसायटी कोगनोळी. ठेवीवर आकर्षक व्याजदर, कमीत कमी कागदपत्रात जलद कर्ज उपलब्ध, कर्जावर कमी व्याजदर, सोने तारण कर्ज, होम लोन, वाहन कर्ज, शेती कर्ज, इन्शुरन्स व्यवस्था, महिला बचत गटासाठी कर्ज यासह अन्य सेवा सुविधा उपलब्ध आहे. एक वेळा अवश्य भेट द्या. स्वाभिमानी रयत co op credit society limited, Kognoli, Marathi शाळेच्या समोर, कोगनोळी, तालुका निपाणी.